नमस्कार सर्वांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज आपण एक संकल्प करणार आहोत, असा संकल्प ज्याने आपलं आयुष्य खऱ्या अर्थाने बदलू शकतं. तो संकल्प म्हणजे self love and self respect. स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःचा सन्मान करा. आपण बऱ्याच वेळा दुसऱ्यांसाठी जगतो, त्यांना खुश ठेवण्यासाठी, त्यांची प्रशंसा मिळवण्यासाठी जगत असतो. पण आपण किती वेळेस दुसऱ्यांना खुश ठेवण्यासाठी स्वतःच्या भावना, इच्छा आणि स्वप्न बाजूला ठेवतो? कधी असा विचार केलाय का, मी स्वतःसाठी काय केलं? आपण स्वतःला किती महत्त्व देतो? आपण स्वतःवर प्रेम करतो का? आपण स्वतःचा आदर करतो का? स्वतःवर प्रेम करणं म्हणजे अहंकार नव्हे. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे स्वतःची किंमत ओळखणे. जसं की आपल्याला दुसरं कोणी टोचून बोललं, दुखावलं तर त्रास होतो, तसंच आपण जर स्वतःला कमी लेखायला लागलो तर त्या जखमा अधिकच खोल होत जातात. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वतःला स्वीकारणं, स्वतःच्या चुकांनाही समजून घेणं आणि स्वतःची काळजी घेणं. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे अहंकार मुळीच नाही, तर स्वतःवर प्रेम करणं ही आपल्या स्वतःच्या आत्मसन्मानाची सुरुवात आहे. जर आपण स्वतःचा सन्मानच केला नाही तर कोणीच आपल्याला महत्त्व देणार नाही. आपल्या स्वतःची किंमत सगळ्यात आधी आपल्या स्वतःलाच कळायला हवी. जेव्हा आपण कधी कधी लोकांना खुश ठेवण्यासाठी हो म्हणतो, पण मनात आपल्याला नाही म्हणायचं असतं. पण तुम्हाला माहिती आहे का, हा आपल्या स्वतःचा अपमान आहे. स्वतःच्या मनाला विरोध करून घेतलेले निर्णय कधीच आपल्याला समाधान देत नाही, कधीच आपल्याला आनंद देत नाही. स्वतःवर प्रेम केल्याशिवाय कोणतंही नातं यशस्वी होऊ शकत नाही. जेव्हा आपण स्वतःशी प्रेमाने वागतो तेव्हाच इतरांशी प्रेमाने वागू शकतो. स्वतःचं मन, शरीर आणि स्वप्न यांचा रिस्पेक्ट करा. ज्याप्रमाणे आपण इतरांची काळजी घेतो त्याचप्रमाणे आपल्या स्वतःची सुद्धा काळजी घ्या. जेव्हा आपण स्वतःला समजून घेतो, स्वीकारतो आणि आधार देतो तेव्हाच आपल्यामध्ये खरी शक्ती निर्माण होते. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे स्वार्थीपणा नाही, तर स्वतःवर प्रेम करणे म्हणजे स्वतःचा आत्मा आणि मनाचं संगोपन करणं. स्वतःचा सन्मान, रिस्पेक्ट म्हणजेच दुसऱ्या कुणीही आपल्याला कमी समजण्यापासून स्वतःला वाचवणं. जेव्हा आपण स्वतःच्या मर्यादा ओळखतो आणि सांभाळतो, जेव्हा आपण स्वतःची किंमत करतो आणि तेव्हा जगही आपल्याला किंमत देते, आदर देते.
जगात सगळं मिळेल, पण जर स्वतःचा सन्मान हरवला तर सगळं व्यर्थ आहे. म्हणून स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला मौल्यवान समजा. दररोज स्वतःला एक पॉझिटिव्ह, सकारात्मक वाक्य बोला, जसे की मी खूप मेहनती आहे, मी कुठलीही चांगली गोष्ट करू शकतो किंवा I love myself, I love myself, I love myself. समजा स्वतःकडून काही चुका झाल्या तर त्या मान्य करा. समजा स्वतःकडून काही चुका झाल्या तर त्या मान्य करा, पण स्वतःला दोष देऊ नका. नाही म्हणायला शिका. स्वतःच्या वेळेचा आणि एनर्जीचा रिस्पेक्ट करा, आदर करा. स्वतःसाठी वेळ काढा. ज्या गोष्टींनी तुमचं मन शांत होईल अशा ॲक्टिव्हिटी करा. वाचन करा, फिरायला जा, मेडिटेशन करा, स्वतःच्या यशाचं कौतुक करा. कितीही छोटी गोष्ट असली तरी मी ही गोष्ट केली असं मनापासून म्हणा. स्वतःला शाबासकी द्या. जगात लाखो लोक असतील, पण तुमच्यासारखा दुसरा कुणीही नाही. तुमचं हसणं, तुमचं बोलणं, तुमची स्वप्न सगळं काही खास आहे. तुमचं आयुष्य फक्त तुम्हीच जगू शकता. स्वतःवर प्रेम करणं आणि स्वतःचा सन्मान करणं ही कोणतीही लक्झरी नाही, ती गरज आहे आपल्या स्वतःची. जग तुम्हाला विसरू शकतं, पण तुम्ही स्वतःला विसरू नका. स्वतःचं प्रेम आणि सन्मानाचं तुमचं आयुष्य घडवत आतून मजबूत व्हा, कारण खरा आधार बाहेरून नव्हे तर आपल्याला आतून मिळतो. जग बदलायला हवं असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. प्रेम स्वतःपासून सुरू होतं आणि मगच जगापर्यंत पोहोचतं.